नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा एक, हा टप्पा एक पूर्णपणानं कामं संपून बंद पडला. टप्पा दोनची कामं आणखीन हातात घेतलेली नाहीत, आपण आत्ता हातात घेतो आहे. टप्पा दोनला ज्यावेळेस जागतिक बँकेने मंजुरी दिली, ती मंजुरी आचारसंहितेच्या अगोदर मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपण या ठिकाणी मंजुरी दिली आणि त्याच्यानंतर लगेचच आचारसंहिता लागली. आणि नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेमध्ये जी गावं निवडण्याची प्रक्रिया आहे ती प्रक्रिया त्याला जागतिक बँकेने नियम घालून दिलेले आहेत. त्याची येणाऱ्या आठवड्यात बैठक होऊन दुसरा टप्पा नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेचा या ठिकाणी चालू होणार आहे. मागच्या काळामध्ये जी अर्धवट कामं नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेत पहिल्या टप्प्यामध्ये अर्धवट राहिलेली आहेत ती पूर्ण करायची का नाही करायची आणि नवीन किती गावं त्याच्यात घ्यायची या संदर्भातली एक बैठक खरं तर ही सचिव पातळीवरती सचिवांनी तो घ्यायचा, त्याच्यानंतर तो प्रस्ताव माझ्याकडे येतो. ते पुढच्या आठवड्यात आल्यानंतर आम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये दहा जुलैच्या अगोदर नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा दोन या ठिकाणी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचारमध्ये. तर मंडळी, होते राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी म्हणजेच पोकरा ही योजना पहिल्या टप्प्याची योजना पूर्णतः बंद झालेली आहे आणि येत्या आठ जुलैपासून दुसऱ्या टप्प्याची योजना ही सुरू होते आहे. आणि यामध्ये ज्या गावांचा समावेश सुरुवातीच्या योजनेमध्ये झालेला नाही आहे ती गावं आता या योजनेमध्ये किंवा या दुसऱ्या टप्प्यामध्ये घेण्यात येणार असं आता धनंजय मुंडे यांनी कालच स्पष्ट केलेलं आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी अत्यंत महत्त्वाची घोषणा केली आहे. पोकरा योजनेच्या अंतर्गत विविध शेतकऱ्यांना भरपूर लाभ हा घेता येतो, परंतु गेल्या काही दिवसांपासून आचारसंहिता, लोकसभा मतदार मतदानाची आचारसंहिता ज्यावेळेसपासनं सुरू झालेली आहे त्यावेळेसच्या पासनं या योजनेला ब बंदी मिळालेली होती आणि ती योजना बंद होती. आता आठ जुलैपासनं ही योजना पुन्हा सुरू होईल असं कृषी मंत्र्यांकडनं सांगितलं जात आहे. मंडळी, विविध पद्धतीच्या अपडेट इकडे आहेत. पोकरा पहिल्या टप्प्याची आवरावर, त्याचबरोबर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासाठी एक पॉईंट वीस कोटीच्या निधी वितरणास मान्यता, भागधारकांना मतानुसार पो पोकरा दोनची अंमलबजावणी. तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पोकरा दोनची जी अंमलबजावणी आहे ती आठ तारखेपासून होईल असं सांगितलं जात आहे. तर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यात अंमलबजावणी होणार आहे. त्यासंबंधी प्रस्ताव जागतिक बँकेला पाठवण्यात आला आहे. कर्ज मंजुरीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असल्याचं कृषी मंत्र्यांनी सांगितलं आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यात कोणत्या घटकांच्या अंमलबजावणीवर भर दिला पाहिजे हे जाणून घेण्यावरती भर देण्यात आलेला आहे. मंडळी, या अंतर्गत राज्यातील आत्मा या प्रकल्प संचालकांशी पहिल्या टप्प्यात संवाद साधण्यात आलेला आहे. हवामान संवेदनशील गावांमध्ये व्यावसायिक पीक पद्धतीला प्रोत्साहन, त्या माध्यमातून आर्थिक समृद्धी हे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचं उद्दिष्ट आहे. पहिल्या टप्प्यात विदर्भ मराठवाड्यातील गावांचा समावेश होता. त्यातून व्यापक परिणाम साधता आल्याने आता प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याची अंमलबजावणी केली जाते आहे. त्याकरता राज्यातील एकवीस जिल्ह्यांची निवड करण्यात आल्याची माहिती प्रकल्प कृषी विद्यावेत्ता अजय कोळेकर यांनी दिलेली आहे. विदर्भातील अकरा तर मराठवाड्यातील आठ तसेच जळगाव, खानदेश आणि नाशिक अशा एकूण एकवीस जिल्ह्यांचा त्यामध्ये समावेश आहे. या जिल्ह्यातून तब्बल पासष्ट हजार गावांची निवड प्रक्रिया या प्रकल्पासाठी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यात कोणती कामं करायची स्टेक होल्डर्सच्या माध्यमातून जाणून घेण्यावरती भर देण्यात आलेला आहे. आणि या अंतर्गत ऑनलाईन पद्धतीने राज्यातील आत्मा प्रकल्प संचालकांशी संवाद साधण्यात आलेला आहे. तर आत्मा प्रकल्प संचालकांशी शेतीला जैविक कुंपण असावे अशी मागणी केली जाते आहे. त्याकरता प्रकल्पात अनुदानात्मक योजना राबवावी असं देखील सांगितलं जात आहे. पूर्व विदर्भातील धानपट्ट्यात टसर रेशीम शेती होते, त्याचाही समावेश बाब म्हणून क-, या प्रकल्पात करण्यात यावा असं देखील सांगितलं जात आहे. तर दुबार पीक पद्धतीला प्रोत्साहन मिळणार आहे. गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या धानपट्ट्यातील जिल्ह्यांमध्ये एकच पीक घेतलं जातं, त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना आर्थिक स्थिती बरी नाही आहे. परिणामी या भागात पोकरा प्रकल्पातून दुबार पीक पद्धतीला प्रोत्साहन आणि चालना मिळण्यासाठी अनुदानात्मक योजना राबवण्याची मागणी या भागातील आत्मा प्रकल्प संचालकांकडून करण्यात येते आहे. तर पहिल्या टप्प्यात राज्यातील आत्मा प्रकल्प संचालकांची मतं जाणून घेण्यात आली. दुसऱ्या टप्प्यात के व्ही के तसेच कृषी विद्यापीठांशी संपर्क साधत त्यांच्या सूचना ऐकतील. अशा प्रकारे पोखरा पोखरा प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यातील अंमलबजावणी नियोजनबद्ध होणार आहे असं सांगितलं जात आहे. जागतिक बँकेकडे कर्ज संबंधीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात देण्यात आलेली आहे आणि लवकरच म्हणजेच येत्या आठ जुलैपासनं पोकरा दोनची अंमलबजावणी सुरू होईल असं कृषी मंत्र्यांनी कालच सांगितलेलं आहे. मंडळी, ॲग्रोवन यांच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातली ही प्रमुख माहिती आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचा एक बाईट हा आम्ही तुम्हाला दाखवला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर ज-, जरूर करा. धन्यवाद.